नमस्कार. वेळ आली तर बलिदान, लाडकी बहीण बच्चू कडूंचा इशारा. अन्नत्याग आंदोलनामुळे सरकार टेन्शनमध्ये. बच्चू कडू अन्नत्याग आंदोलनाला बसले आहेत. शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी त्यांनी बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. माजी मंत्री बच्चू कडू यांनी सध्या बेमुदत अन्नत्याग आंदोलनाचं अस्त्र उपसलं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागणीला घेऊन त्यांनी अन्नत्याग आंदोलन चालू केलं आहे. मोझरी येथे ते या आंदोलनाला बसले आहेत. दरम्यान लोकांच्या डोक्यात हिंदू-मुस्लीम द्वेष पेरला जात आहे. मी बलिदान द्यायला तयार आहे, पण शेतकऱ्यांचे प्रश्न सुटलेच पाहिजेत, अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आमच्या जीवनमरणाचा प्रश्न. अन्नत्याग आंदोलनाला बसलेले असताना बच्चू कडू यांनी भाषण केले. यावेळी बोलताना देशातील शेतकरी नेते राकेश टिकैत उद्या येथे येणार आहेत. देशात आता जातीय रंग देण्याचं काम केलं जातंय. राज्यात मराठा आणि ओबीसी वाद पेटवला गेला. त्यामुळे आमच्या जीवनमरणाचा प्रश्न मागे पडत चालला आहे, अशी टीका त्यांनी सरकारवर केली. आमच्या डोक्यात हिंदू-मुस्लीम द्वेष टाकला जात आहे. त्यावर रामबाण उपाय म्हणजे बच्चू कडू यांचे आंदोलन आहे. बाप मेला तरी चालेल पण नेता जिवंत राहिलाच पाहिजे. ही व्यवस्था मोडून काढायची आहे. आमच्या बियाण्याचे भाव का कमी झाले नाही, असा सवाल त्यांनी सरकारला केला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव. तसेच मतं विकायला लाडकी बहीण सुरू केली. पण दुसरीकडे शेतकऱ्यांच्या शेतमालाचे भाव पडले आहेत. सरकार सत्तेवर यावे यासाठी लाडकी बहीण योजना आणण्यात आली. त्याच काळात मात्र शेतकऱ्यांच्या मालाचा भाव पडला होता. सरकारला माहीत आहे की बच्चू कडू मेला तरी फरक पडत नाही, कारण त्यांनी जात-धर्मात लोकांना गुंतवून ठेवले आहे, अशी टीकाही त्यांनी केली आहे. कडोजी महाराजांच्या समाधी परिसरात बेमुदत अन्नत्याग आंदोलन. दरम्यान आजपासून बच्चू कडू यांचे अमरावतीच्या गुरुकुंज मोझरीमध्ये तुकडोजी महाराजांच्या समाधी परिसरात बेमुदत अन्नत्याग आंदोलन चालू आहे. शेतकरी, अपंग, शिक्षक, दिव्यांग, शेतमजूर, मच्छीमार याच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी ते या आंदोलनाला बसले आहेत. त्यामुळे आता या आंदोलनाची सरकार कशी दखल घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.